नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मागेल त्याला solar yojana या योजनेअंतर्गत ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना सर्वांना एस एम एस आलेले आहे. तुम्ही एवढा एवढा भरणा करा, तुमची जी लाभार्थी रक्कम आहे ती लाभार्थी ल-, रक्कम ही भरून घ्या. पण सर्वांच्या, सर्वांना एकच प्रश्न आहे की पेमेंट करावे का? पेमेंट केल्यानंतर आम्हाला कंपनी निवडण्याचा ऑप्शन कधी येईल? व्हेंडर सिलेक्शन म्हणजे व्हेंडर सिलेक्शन कधी येईल? सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे, व्हेंडर सिलेक्शन कधी येईल? आता जर आम्ही पैसे भरले तर आम्हाला एक दोन महिन्यामध्ये सोलर मिळेल का? सर्वांचे प्रश्न आहेत. तर महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पैसे भरल्यानंतर जर आमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर हे आमचे भरलेले पैसे कधी वापस येतील, कधी मिळेल, भरलेले पैसे कधी वापस येतील? थोडी रक्कम नाही आहे, ब पाच एच पीसाठी आपल्याला बत्तीस हजार रुपये भरावे लागतात आणि तीन एच पीसाठी बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये एवढी रक्कम ही भरावी लागत आहे. तर ही रक्कम भरल्यानंतर आपण आपला फॉर्म, ही रक्कम भरल्यानंतर जर आपला फॉर्म अर्ज बाद करण्यात आला, काही अर्ज आपला त्रुटीमध्ये आढळला आणि आपला अर्ज बाद करण्यात आला तर हीच रक्कम तुम्हाला वापस यायला पाच ते सहा महिने लागू शकतात. तर त्यासाठी फॉर्म भरता वेळेसच आपला फॉर्म आहे तो फॉर्म व्यवस्थितपणे चेक करून घ्या. आपल्या सातबाऱ्यावर बोर आहे का, बोर असतानाच आपण फॉर्म भरला आहे का, याच्या आधी खात्री करून घ्या. आपलं बँक पासबुक, आपलं आधार कार्ड यावरील नाव व्यवस्थित आहे का, नावामध्ये काही चुकी नाही का, चुकी आहे का, सर्व पद्धतीने हे चेक करून घ्या. तरच आपण पुढील प्रक्रिया करा, तरच आपलं पैसे भरा, अन्यथा पैसे भरू नका. सध्या तरी काहीतरी एडिटचं ऑप्शन नाही आहे. आपण बघितलं कुसुम सोलारमध्ये एडिटचं ऑप्शन होतं, तर मागे त्याला सोलर पंपमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा फॉर्म हा एडिट करता येणार नाही. जरी आपण यानंतर फॉर्म भरला, फॉर्म रिजेक्ट केला, डायरेक्ट हा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. याच्यामध्ये काही आधी फॉर्म त्रुटीमध्ये आढळला, रिजेक्ट डायरेक्ट फॉर्म रिजेक्ट केले जात आहे. ते फॉर्म कुसुम सोलारमध्ये होते, ते फॉर्म आता मागेल त्याला solar yojana यामध्ये कन्वर्ट करण्यात आलेले आहेत. त्यांना परत फॉर्म भरण्याची गरज नाही. मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत जर त्यांनी फॉर्म भरला तर त्यांना सेम आधारचे असे ऑप्शन येऊ शकतात, त्यांचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर कुसुम सोलारमध्ये फॉर्म भरला असाल, परत परत सांगतो, कुसुम योजनामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला मागेल त्याला सौर योजनेअंतर्गत फॉर्म भरण्याची गरज नाही. तर कोणीही हेच फॉर्म, कुसुम सोलारचेच फॉर्म तुमचे मागेल त्याला सोलर योजनेअंतर्गत हे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. जरी तुम्ही फॉर्म भरला तर तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. रिजेक्ट जरी फॉर्म झाला तीन ते चार महिन्यानंतर हे पैसे आपल्याला परत मिळतील. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद मित्रांनो.